ज्ञानेश्वरीमध्ये नवा अध्यायामध्ये संजयाला जसे अष्टसात्विक भाव झाले तसे अष्टसात्विक भाव माझ्या श्रीपाद बाबांना झाले. आणि तेच अष्टसात्विक भाव माझ्या श्रीपाद बाबांनी तुम्हा आपल्या सर्व साधारण साधकांना त्या ठिकाणी जसेच्या तसे आणून दाखवले महाराज. बाबा जर का कोणाच्या घरी जायचे ना, गेल्यानंतर ताई जर स्वयंपाक करत असायची, स्वयंपाक करत असताना सुद्धा त्या ठिकाणी आईला सांगितले, आई तुम्ही भाकर टाकता का नाही? भाकर टाकत असताना भाकरीला पोपळा आलेला चांगला का बिगर पोपळ्याची भाकर चांगली? बरोबर आहे का नाही? म्हणजे आई भाकरीला पोपळा यावा आणि पोपळा आलेली भाकर खाण्याकरता रुचकर लागते. जर का भाकरीला पोपळा आला नाही ना माय, तर घरचे लोक काय म्हणतात, सासू काय म्हणते, का ग तुला अशा गौऱ्या थापांची काढायचे का तुम्ही मायनी वयन लावली असा चदगा टोकस तू चदगा. म्हणे आई जसं भाकरीला पोपळा येतो ना तसं भक्ती करत असताना भक्तीला सुद्धा त्या ठिकाणी पोपळा आला पाहिजे. किलोचे ताट छटाक करून टाकले लोकांनी ज्ञानोबा तुकाराम करून करून, परंतु बाप हो केले पाठ पाठांतर आणि वर्म राहिले सोडून. श्रीपाद बाबांनी असा अट्टहास केला, हे ज्ञानोबाचं तत्वज्ञान तळागाळातील सर्व साधकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. म्हणून बाबांनी मायबाप हो हा नामाची धुरा, ही नामाची पताका खांद्यावर घेऊन गावोगाव माझे श्रीपाद बाबा जायचे. त्यांच्याबरोबर आमची गुरु आई, आमची गायकवाड आई जायची महाराज. आणि गायकवाड आई गेल्यानंतर त्या ठिकाणी पहिली महिला कीर्तनकार म्हणून माझ्या आईसाहेब झाल्या. बाबा सांगायचे, हे तायडी दे त्यांना अनुग्रह दे. या लेकराच्या जीवनामध्ये आमर्द म्हणून गाव आहे आणि त्या आमर्द्या गावामध्ये बाबांच्या हाताचा मेळावा चालू आहे आणि त्या मेळाव्यामध्ये बाबा दरवर्षी यायचे. परंतु आम्ही ज्या वर्षी गेलो त्या वर्षी त्या ठिकाणी बाबा आलेले नव्हते महाराज, गायकवाड आई होत्या. त्या ठिकाणी आई साहेबांना जरा जरा पाय मत लागा, आजूबाजू पाय लागा, उद्या उद्या उद्या. त्या ठिकाणी मायबाप आमचे भजनी मंडळ आम्ही घेऊन गेलो त्या ठिकाणी. भजनी मंडळ घेऊन गेल्यानंतर ते सांगतोय मी, ते जसं झालं ना, भजनी मंडळ घेऊन गेलो, आमचं भजनी मंडळ, अरे असं पाय मग धरा ना. श्रीपाद बाबा की अरे विसरू नको रे साधका माझ्या श्रीपाद बाबाला, विसरू नको रे साधका माझ्या रामदास बाबाला,
विसरू नको साधका माझ्या श्रीपाद बाबाला,
टाळी वाजवा टाळी.
विसरू नको साधका माझ्या रामदास बाबाला,
ओ माझ्या श्रीपाद बाबाला, माझ्या रामदास बाबाला,
श्रीपाद बाबाला, माझ्या रामदास बाबाला,
ओ विसरू नको रे साधका माझ्या श्रीपाद बाबाला, विसरू नको रे साधका माझ्या रामदास बाबाला,
विसरू नको साधका माझ्या श्रीपाद बाबाला, विसरू नको साधका माझ्या रामदास बाबाला. कानात पेरणी केली नयनात उघडा, कानात पेरणी केली नयनात उजेडा, कानात पेरणी केली नयनात उजेडा, कानात पेरणी केली नयनात उजेडा.
हो, घे मन पवन एक करून, मन आणि पवन दोघं एक झाल्यानंतर अशी स्थिती होते महाराज. आणि त्या ठिकाणी त्या मेळाव्याला गेलो बरं का, आमचे भजनी मंडळ जवळजवळ 50 पोरांची टीम आहे, पण त्या एकादशी नदीन बोंबील खात जायत महाराज. आमची पालखी चालू होती एकादशीच्या दिवशी, काही बी वशीत खाऊन घ्यायचे, कारण की गयामध्ये पट्टा न होता, गयामध्ये लायसन नसल्या कारणाने कसा बी गाडी धडका देत. त्या ठिकाणी एक विचार केला, म्हणता आपण पहिलं नामधारक नाही, मला नाथपंथाचा अनुग्रह होता, हे जे नाम आहे बाबांचं हे नाम मला पहिले मिळालेलं होतं, परंतु त्या ठिकाणी वडमणी तानातानी होती. ज्ञानदेवा मौन जप माळ अंतरी तसं नव्हतं बरं का, वडमणी तानातानी माळ जप करायची होती महाराज. परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर आईंजवळ ते सर्व भजनी मंडळ गेलो, आम्ही गाडी बैल घेऊन गेलेलो होतो. आणि भजनी मंडळ घेऊन गेल्यानंतर आईसाहेबांना विनंती केली, म्हणतो आई आम्हाला अनुग्रह घ्यायचा आहे, पण मी काहीतरी विचारणार आहे तुम्हाला. त्या ठिकाणी आमचे जवळजवळ 6 पोरं तयार झाले, पण मी काही तयार होत नव्हतो, कारण की म्हणे पाठी चिनखडाई झाली होती पहिली. कोरी पाठीवर काही बी लिहिता येतं, पण चिनखडेल पाठीवर काही लिहिता येत. मी असे प्रश्न विचारायचो ताईला, ताईचं डोकं सुद्धा चक्कर खायचं. तिथं एक साधक होता राजू महाराज म्हणून पोहरेकर डॉक्टर, त्या राजू डॉक्टरांना सांगितलं, म्हणे भाऊ याला बाहेर घे म्हणे, हो हा यांचं बी नासून टाकेल, यांना तरी घेऊ दे. मला बाहेर धरून बसले तो राजू डॉक्टर बरं का. राजू डॉक्टर बाहेर धरून बसला आणि बसल्यानंतर आमच्याशी चर्चा, म्हणे महाराज तुम्ही मस्त प्रमाण देता, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा. तुम्ही म्हटले का नाही म्हणे प्रमाण, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा आणि जावे त्याचा वंशात तेव्हा कडे. म्हटलं हो बाबा. म्हणे मग पाण्यामध्ये मासा झोपतो हे जर समजून घ्यायचं असेल तर काय करणं पडेल? त्याला रसा वरटना पडेल तो समजे का? हा हा, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा आणि जावे त्याच्या वंशात तेव्हा कडे. असं आमचं बोलणं चालू होतं महाराज. असं बोलणं चालल्यानंतर म्हटलं माऊली मी जरा बाहेर जाऊन येतो, बाहेर दिशा लघवीला निघालो महाराज. आणि जाताना माझा पाय कशाचा तरी भरला आणि भरल्यानंतर मी वापस आलो महाराज. त्यांना उदाहरण तेच सांगायचं होतं बरं का. आता माझा पाय कशाचा तरी भरल्यानंतर मी काय केलं, दगडाला पुसून घेतलं आणि आलो. आणि आल्यानंतर म्हणे महाराज या बसा म्हणे थोडंसं, कारण ते मायबाप हो अधिकाऱ्यांपेक्षा साधक साधक साधकाला घडवतो महाराज. जे आपण अशी ठावे ते इतरांचे सांगावे, शाने करून सोडावे सकळ जणू. आणि त्यांना तयार करून त्या ठिकाणी ते जमिनीचा वापसा करून त्या ठिकाणी सद्गुरूंकडे घेऊन जातात आणि त्या ठिकाणी सद्गुरू पेरणी करतात महाराज. पेरणी करणारा डायरेक्ट धुळस मा पेरस का? हा हा, पहिले वार वार चक करणं पडत, शेजारी चक करणं पडत, ज्याने वार करेल ना त्याला चक करून घ्यावं लागतं, ज्याने त्याला प्रवृत्त केलं अगोदर त्याला त्या ठिकाणी सुपीक करून घ्यावं लागतं महाराज. मग त्या माणसाने मला सांगितलं, म्हणे महाराज तुमचा पाय कशाचा तरी भरला म्हणे.
असं बनल्यानंतर म्हटलं चला पाय अंधारामा भरणा आणि या भाऊला आठ कसं काय करणं आहे. म्हणजे तुमचा पाय भरला आणि भरल्यानंतर तुमच्या मनामध्ये खरखर आहे, नेमका पाय कसा ना भरणार. आता मी विचार केला आपला पाय अंधारामध्ये भरला आणि या भाऊला कळलं कसं काय. मला म्हटलं काहीतरी आहे बरं का. आणि महाराज त्या ठिकाणी असं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी त्या राजू सरांनी त्या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी म्हणे महाराज तुमचा पाय कशाचा भरपडला, तुम्हाला एक शंका आहे, आता तुम्ही इथून उठून त्या ठिकाणी आपल्याला मध्ये जायचं आहे. म्हणे कुठं? ज्या ठिकाणी अनुग्रह द्यायची खोली आहे त्या ठिकाणी सर्व परिवार साधक बसलेले आहेत आणि त्या ठिकाणी आपल्याला जायचं, पण तुमच्या मनामध्ये शंका आहे का नाही पाय कशाचा भरला? म्हणे मग पाय कशाचा भरला हे कसं काय तुम्ही सांगू शकाल? मग का असा देखले ना पडी म्हणजे तुम्ही का लंगडी लंगडी खेचून का म्हणे ती तुम्ही त्याला घसून घसून आले म्हणे पाय टेकत टेकत आले, पाय घासत घासत आले, परंतु तुम्हाला खरखर आहे नेमका पाय कशाचा भरला. मग का असं उचकून पाहू असं तसं सांगितल्यानंतर शेवट विचारलं म्हणे खरं सांगा, लवकर सांगा, आपले टाईम कमी आहे, वापस घर जाणे आणखी बरं का. म्हणे लवकर सांगा. म्हटलं दादा जर पाय कशाचा भरला हे जर करून घ्यायचा असेल तर त्याचा सुगंध घ्यायला असं पायनं बोट लावणं पडी आणि असं सुंगणं पडी, बरोबर आहे का नाही? तो खरखरा मिठी शेणना भरणा का गाराना भरणा का गाणं भरणा, बरोबर आहे का नाही? म्हणे महाराज कसं बोलणार तो तुम्ही 100% खरं बोलणार म्हणे. इतका पाय भरेल सुंगाशिवाय कळत नाही आणि आईचे लोक असं असं करेल तुम्ही
तुका म्हणे येते अनुभवा प्रमाण, तुका म्हणे येते अनुभवा प्रमाण, तुका म्हणे येते अनुभवा प्रमाण, तुका म्हणे येते अनुभवा प्रमाण. शब्दाचे गौरव कामाने, शब्दाचे गौरव कामाने, तुका म्हणे येते अनुभवा प्रमाण, तुका म्हणे येते अनुभवा प्रमाण.
महाराज. आणि त्या माणसाने सांगितल्यानंतर माझी फिटिंग उलटी फिटिंग झालेली सीधी झाली आणि सीधी झाल्यानंतर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी माझ्या भजनी मंडळाला अनुग्रह दिलेला होता महाराज त्या बट्टा भांडरा जमा करा गरमा भाऊ कसा माईक जमा करे, या भाऊने कसा बट्टा माईक जमा करत असा गरमातला बट्टा भांडा जमा करे त्या दडादडने खडाखड बादल्या कथा तर मातने का तिथं गुंडा कथा दाणे फान. त्यांना मी पाहिलं, पाहिल्यानंतर माझी भ्रांती फिटली मायबाप. आणि त्या ठिकाणी आईच्या चरणावर ज्या ठिकाणी नतमस्तक झालो आणि नतमस्तक झाल्यानंतर बिगर अनुग्रहाची मला स्थिती निर्माण झाली मायबाप.
बिगर अनुग्रह झाल्याची मला स्थिती निर्माण झाली. त्या ठिकाणी ओक्सा बोक्षी रडत होतो मायबाप. मला अंतःकरणामध्ये त्रास होता, तर मी आईला एवढा त्रास दिला. मायबाप माझ्या श्रीपाद बाबांना एक एक माणूस घडवण्याकरता एक एक रात्र गेली बाबा. आता काही नाही, आईचं झालं. श्रीपाद बाबा जर कीर्तनाला जायचे महाराज, पहिले गाडी मोटरसायकल वाहन काही नव्हतं, बैलगाड्याने प्रवास करावा लागत होता. गाड्या फाट्यावर यायचे आणि फाट्यावर बैलगाडी घेऊन जायचं, तरी सुद्धा बाबा बैलगाडीमध्ये बसत नव्हते. आता जर काय आम्ही आलो ना दाजी, मी काय नाही चल तांडले उतरून, हा उपकार करायला उतरणार तू ये ते ना घर कीर्तन त्या बिचाराला चिंता, असं असं बटा, असं असं याना, असं असं ना असं असं या, नाही तर स्वतः त्या ठिकाणी जायला लावतो. एखादा खरदार स्वतः बोलाव यांना मग आटलो बरोबर आहे, उपकार करा फुकट खरंच तू आधी निशी बरोबर आहे का नाही? तर बायबाबा बाबांचं तसं नव्हतं. संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा
वाळता पुण्य धर्म केला, वाळता पुण्य धर्म केला,
मायबाप हो तेव्हा आईसाहेबांनी मला अनुग्रह दिला आणि अनुग्रह दिल्यानंतर 5 पांडव आम्ही तयार झालो. आजही आईसाहेब आम्हाला पांडव म्हणते महाराज. जर का आईने आम्हाला अनुग्रह दिला नसता तर आम्ही कुठल्या गतारीमध्ये पडलेला असतो, बरोबर आहे का नाही? म्हणून सद्गुरू वाचोनी सापडे ना सोय आणि धरावे ते पाय आधी आधी मायबाप. विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय एक नारायण झाले होता महाराज माझा कयादू मातेचा. कयादू माता ही निश्चिम भक्त होती नारायणाची, परंतु हिरण्यकश्यप तिचा पती जो राक्षस होता महाराज, भगवंताचं नामस्मरण करू देत नव्हता. एकदा अरण्यामध्ये गेला आणि अरण्यामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी एका झाडाच्या खाली बसला आणि बसल्यानंतर त्याला त्या ठिकाणी झाडावर त्या ठिकाणी पक्षाने नामस्मरण करावं, एक पोपट बसलेला, पोपट नारायण नारायण म्हणायचा आणि ते नारायण नाम ऐकल्यानंतर महाराज त्याला अपशकून झाला. मांजर आडी जास्त वसकनी लोक अपशकन, मांजर आडी गेली तर 2-4 जण जातच, मग जात हो काकाना अशा 100 आडी मांजरी आडी चालण्यात काही वावणी, पण एकच माणूस आडा चालला गेला ना. जेवण झाल्यानंतर शयन कक्षामध्ये त्या ठिकाणी दोघं जण झोपल्यानंतर त्या ठिकाणी त्या आईसाहेबांनी त्यावेळेस विचारलं, म्हणे का हो मला तरी खोटं वाटतं म्हणे, पक्षी कधी बोलू शकत नाही हो तो म्हणे नारायण नारायण म्हणायचा. आणि त्यावेळेस त्यांचा समाधान झाला. मायबाप सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवाला दला कृष्ण दाता. मायबाप त्या नामस्मरणाच्या जोरावर त्या ठिकाणी भक्ताचा जन्म त्यांच्या घरी झाला. आईच्या उदरामध्ये असताना जर का बाळ आईच्या उदरामध्ये आहे, जर का भजन कीर्तन कथा रामायण महाभारत भागवत ज्ञानेश्वरी असे ग्रंथ जर वाचले मायबाप तर मुलगा सात्विक जन्माला. जर का चॅनल बदलावा ना, छोटी बहू बडी बहू, बाया रांधणं सुद्धा सोड देते. आमच्या घरचं सांगतो बापूजी, दूध केलं होतं चिलावर दूध, आणि ती साप नाटक नाही होता का काय होतं ते, हा ते नागिन नाटक देखाले, मागे गॅसवर दूध आणि पुढे दोन्ही जण उभी आणि ती बाई आमनी आणि बाहेरून दूध उड्या मारा ना दनादन खाली पैरा ना डायरेक्ट बेशिंग ना भांडा मा का रे यार ते दूध आत्महत्या करे ना, ओ बापरे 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 झाल्या फाट इथला लोक ते माई जातात. विठ्ठल विठ्ठल. मायबाप हो त्या ठिकाणी प्रल्हादाचा जन्म झाला आणि जन्म झाल्यापासून भगवंताचा भक्त त्या ठिकाणी जन्माला आला. प्रल्हाद थोडा लहानाचा मोठा झाल्यानंतर त्या ठिकाणी गुरुकुलामध्ये त्याला टाकलं आणि गुरुकुलामध्ये जेव्हा टाकल्यानंतर गुरुकुलामध्ये भक्त प्रल्हाद गेला आणि त्या गुरुकुलामध्ये भगवंताचं नामस्मरण करायचा. आणि त्या भगवंताचं नामस्मरण करत असताना त्याला सांगितलं, कोणी शिक्षकांनी सांगितलं, ए देवाचं नाव घेऊ नको, तुझा बाप त्या ठिकाणी मला सुद्धा शिक्षा करेल. असं सांगितल्यानंतर मास्तर काही कामाला बाहेर गेले आणि बाहेर गेल्यानंतर पोरांना सांगितलं, ए बाळांनो मी जे सांगतो ते ऐका बरं का म्हणे, आणि जर का तुम्ही ऐकलं नाही, हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हो हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा
काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा, काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
हो एका जनार्दनी अंध काय जाईल,
एका जनार्दनी अंध काय जाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोल बोले तो देखा पिंगळा महाद्वारे.
गाडीवाला गाडी
बोल बोले तो देखा पिंगळा महाद्वारे.
ओ पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा
महाद्वारे. बोल बोले तो देखा पिंगळा महाद्वारे.
आपल्याला काही पुरा पिंगळा करायचा, पिंगळाना 50-50 हजार लोक देतात महाराज लोक तिथला, पण आपल्याला तेवढं घ्यायचं बी नाही आणि तेवढं बाकीचं सांगायचं सुद्धा. जेवढा पिंगळा आहे तेवढाच म्हणायचा. बायबाप हो त्या ठिकाणी त्या लेकरांना सांगितलं, म्हणे जर का तुम्ही हे ऐकलं नाही, हे जर तुम्ही ऐकलं नाही तर पुढे काळ येईल आणि काळ तुम्हाला बांधून घेऊन जाईल. मी सांगतो माझं जर तुम्ही ऐकलं ना माझ्या बापाचं काही जाणार. त्या पोरांनी सुद्धा श्रीमन नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण नारायण.
श्रीमन्नारायण नारायण नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण महाराज. भगवंताचा नामस्मरणाचा नांद त्या प्रल्हादाला लागला आणि लागल्यानंतर गुरुकुलाचे शिक्षक आले, त्यांनी पाहिलं सर्व मुलं भगवंताचा नामस्मरण करतात, देवाचं नाव घेतात. तो म्हणे आपली शाळा बिघडाय टाकी आहो, बरोबर आहे का नाही? आपली शाळा बिघडवून टाकेल म्हणे, याला इथं ठेवायचा. घरी सांगितलं तुमचा मुलगा या ठिकाणी या गुरुकुलामध्ये ठेवण्याचा लायकीचा नाही. सर्व आमच्या पोरांची फिटिंग उलटी करून टाकली, ते सुद्धा देवाचं नाव घ्यायला लागले म्हणे. म्हणे घरी आणा. घरी आणल्यानंतर दोन शिपायांना सांगितलं, जा याला हातपाय बांधून पाडावरनं खाली फेकून द्या. आता पाडावरनं खाली फेकून देण्याकरता दोघांनी धरलं महाराज आणि धरल्यानंतर घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर दोघं रडायचे, म्हणे बाळा अरे आम्हाला पण तुझ्या एवढा पोरगा आहे, तुझ्या एवढा बाळ आम्हाला सुद्धा आहे, परंतु आम्ही दुसऱ्याचे ताबेदार आहोत, आम्हाला तुझ्या वडिलांना जे सांगितलं ते करावं लागणार आहे. असं सांगितल्यानंतर मायबाप घेऊन गेले. पण जात असताना म्हणे काका, माणसाला जर का फाशी लावली जाते ना, फाशी दिली जाते, तरी त्याची शेवटची अंतिम इच्छा पुरी करावी लागते. म्हणे माझी सुद्धा एक अंतिम इच्छा पूर्ण करा. म्हणे काय करू? ते दोघं जण म्हणे मी म्हणतो तसं म्हणा, श्रीमन नारायण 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 हो. त्यांच्या मुखारविंदातून त्या ठिकाणी नामस्मरण करून घेतलं आणि करून घेतल्यानंतर त्यांनी जवळ गेले महाराज. जड अंतःकरणाने डोळ्यामध्ये पाणी येत होतं, परंतु ताबेदार असल्या कारणाने त्या ठिकाणी पाळाच्या खाली त्या ठिकाणी भक्त प्रल्हाद असं फेकलं आणि फेकल्यानंतर त्या ठिकाणी गवताची गंजीची गाडी जात होती खालून आणि जसा गेला महाराज त्या ठिकाणी त्या गवताच्या गंजीवर त्या गाडीवर पडला. पडल्यानंतर हे घरी मिळत नाही, त्याच्या पहिले घरी आला. कोण?
मागे पुढे उभा रायाचा मारीत, मागे पुढे
उभा राहे सांभाळीत.
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
आली आघात. अरे मागे पुढे उभा राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली आघात निवाराया. मायबाप त्या ठिकाणी गमचीच्या गंजावरनं त्या ठिकाणी हे शिपाई घरी जात नाही, त्यांच्या अगोदर गेला आणि गेल्यानंतर मायबाप हो त्या ठिकाणी यांना वाटलं आपण यांना कडेलोट केल्यानंतर आपल्याला बक्षीस मिळेल, परंतु त्यांच्या अगोदर घरी गेल्यानंतर म्हणे हरामखोरांनो, तुम्ही याला कडेलोट केला नाही, माझ्या समोर याला तेलाच्या कढईमध्ये बुचकावा म्हणे. तेलाची कढई ठेवली महाराज, खालून जाळ लावला आणि जाळ लावल्यानंतर हॉटेलवाला भजा काढास की नाही, भजा पाववडा, तेल तपणं कधी तपणं असं कसं तो पाणी मारा चर्र कधी वाजणं तेल की हा ते भजा तोडायला काही हरकत, असं चर्रकनी तेल वाजलं महाराजांच्या उकळत्या तेलाच्या कढईमध्ये. त्या ठिकाणी भक्त प्रल्हादाचे दोन्ही हात धरले आणि त्या तेलाच्या कढईमध्ये टाकलं महाराज. परंतु नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकिला, नामे तरला नाही कोण ऐसा द्यावा निवडून. भगवंताचं नामस्मरण केल्यानंतर कोण वायाला गेलं मायबाप? त्या ठिकाणी जसं भगवंताच्या पायाचा अंगठ्याचा स्पर्श यमुना मातेला लागल्यानंतर यमुना दुभंगली गेली मायबाप, तसं भक्त प्रल्हादाचा पायाचा अंगठ्याचा स्पर्श त्या ठिकाणी त्या उकडत्या तेलाला झाला आणि तेलाला झाल्यानंतर तेल उकळतं तेल त्या ठिकाणी शीतल झालं, थंड. आपण लहान लेकराचा आंघोळ होतो कधी महाराज, तुम्ही आंघोळ करता कधी माय आंघोळ करत असताना एका टपामध्ये बसवून देतात, तो असा चुबुक डुबुक करत का नाही, तसं त्या ठिकाणी उकडतं तेल यांना वाटायचं गरम आहे, पण ते थंडगार झालेलं होतं महाराज. भगवंताच्या नामामध्ये एवढा पावर आहे मायबाप. म्हणून त्या ठिकाणी असं झाल्यानंतर ऐकत नव्हता. म्हणे का रे तुझा देव कुठं आहे? म्हणे माझा देव सर्वाघटी राम, देहादेही एक सूर्यप्रकाशक शशरश्मी. माझा भगवान परमात्मा सर्व ठिकाणी आहे. असा खांब होता खांब, म्हणे या खांबामध्ये तुझा देव आहे का? हो, खांबावरील लात, खांबामध्ये सुद्धा देव आहे. त्याने खांबावर लात मारली महाराज, खांबावरील लात मारली दुर्जना, स्तंभी नारायण प्रगटला. आणि त्या ठिकाणी खांद्यावर लात मारल्यानंतर भगवान नरसिंह अवतार त्या ठिकाणी प्राप्त झाले. आणि भगवान नरसिंहाने त्या ठिकाणी त्याला त्या ठिकाणी वरदान होतं, मी दिवसा मरायला नको, रात्री मरायला नको, सकाळी नको, संध्याकाळी नको, मला शस्त्राने मरण नको, अस्त्राने मरण नको, मानवाने नको, दानवाने नको, पशुने नको, प्राण्याने नको. महाराज भगवान परमात्माने असा विचित्र अवतार त्याच्याकरता धरला. अर्ध शरीर शिवाचं आणि अर्ध शरीर मानवाचं. जर शिव पण नव्हता आणि धर मानव सुद्धा नव्हता महाराज. असा नरशिव भगवंताचा अवतार त्याच्याकरता झाला आणि त्याला पोट फाडून त्या ठिकाणी मारलं मायबापाने. त्या ठिकाणी मारल्यानंतर त्या भक्त प्रल्हादाला त्या ठिकाणी मांडीवर बसवलं आणि मांडीवर बसवल्यानंतर मायबाप हो त्या ठिकाणी विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जन, जन कसे मायबाप, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंतकाळीचे नाही कोण. जर का दिलं तर गोड वाटस, दिलं तर गोड, नाही तर झोपडं मोड, बरोबर आहे का नाही? दिलं तर गोड वाटतं मायबाप लोकांना, नाही दिलं तर गोड वाटत नाही. जन हे सुखाचे दिल्या घेतले, दोन हे दोन तोंडी आहेत, लोक दोन तोंडी आहेत. आता आहे ना बरंच पोराचं लग्न होत नाही बिचाराच ना, बरंच मुलांचं लग्न होत नाही, त्याला कारणीभूत आपणच आहे बरं का. मुलांचं लग्न होत नाही, ज्याचं पत्राचं घर आहे, पोर दिनभर निघालतात, ती सुद्धा सरकारी नोकरीवाला जवळ जमलं, सरकारी नोकरी तुना पोरले जामले दिसे, तुना पोऱ्याला का बघेलो मिलायची साधू बनवशी का तू? स्वतःच्या मुलीचं होऊन जाईल पण मुलाचं कसं होईल? आपल्यावरून जगवड खाओ महाराज. आपण फक्त आहे ना दुसऱ्यांनाच भीतले वळंबा लावतो, आपली भीत सोडून देतो, आपल्या स्वतःच्या भिंतीला वळंबाला बांधकाम आपलं करतं, दुसऱ्या भिंत वळंबा लावत फिरतं. आहा, तर मायबाप होत त्या ठिकाणी मुलांचे लग्न होत नाही, मुलांचे लग्न होत नाही, त्याच्याकरता फार वाटोळं होतंय महाराज. विठाला विठाला.